बातमी आहे जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची. देहू येथून जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी काल संध्याकाळी विठ्ठल मंदिर आकुर्डीमध्ये दाखल झाली होती. आज पहाटे पहाटे ही पालखी आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरातून निघाली असून चौका चौकात व ठिकठिकाणी पालखीतील वारकऱ्यांना चहा फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर आकुर्डीवरून निघाल्यानंतर पालखीने खरडवाडीच्या विठ्ठल मंदिरात विसावा घेतला होता. खरडवाडीवरून निघाल्यावर चौका चौकात पालखीवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीतील वारकऱ्यांसाठी दापोडी येथे एका भाविकाकडून मसाज व गुडघेदुखीवर औषधोपचार केंद्राची व्यवस्था करण्यात आली होती. पालखी दरम्यान पोलिसांचा कडेकोट बंदोबस्तही ठेवण्यात आला होता आणि आपले कर्तव्य बजावत असताना पोलिसांनी देखील वारकऱ्यांच्या टोप्या घालून वारकरी होण्याचा आनंद घेतला. तसेच दापोडीमध्ये विसावा घेऊन वारकऱ्यांनी दुपारचे भोजन घेतले. टाळ मृदुंगांच्या गजरात आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात पालखीचे आज पंढरपूरकडे प्रस्थान झाले आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.